प्रसाद कोद्रे आणि सुभाष कोद्रे या पितापुत्रांकडून निसर्ग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेची फसवणूक, गुन्हा दाखल. छत्रपती संभाजीनगर येथील निसर्ग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतील आर्थिक अनियमितता, बनावट कागदपत्रे आणि सह्या करून संस्थेच्या निधीचा दुरुपयोग केल्याचा गंभीर आरोपावरून सचिव प्रसाद कोद्रे आणि त्यांचे वडील सुभाष कोद्रे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट कृपाल पलुस्कर यांनी दाखल केलेल्या तक्रारीवर न्यायालयाने आदेश दिल्यानंतर क्रांती चौक पोलीस ठाण्यात ही नोंद झाली. तक्रारदारांच्या मते 2016 ते 2021 या वैध कार्यकाळात त्यांना अंधारात ठेवून प्रसाद आणि सुभाष कोद्रे यांनी संपूर्ण कारभार हाताळला. संस्थेचे ऑडिट रिपोर्ट दाखविल्याचा दावा करून त्यावर बनावट सह्या करण्यात आल्या. धर्मादाय आयुक्त कार्यालयातून RTI अंतर्गत मागविलेल्या दस्तऐवजांमधून ही बाब उघडकीस आली. 2016 ते 2020 या काळात सर्व ऑडिट रिपोर्टवर सुभाष कोद्रे अध्यक्ष आणि प्रसाद कोद्रे सचिव म्हणून बनावट सह्या सादर केल्याचं स्पष्ट झालं, तर प्रत्यक्षात त्या काळात अध्यक्ष तक्रारदारच होते. तक्रारीत पुढे नमूद आहे की 2017 ते 2022 या काळात संस्थेच्या नावाने जमा होणारी रक्कम रोख स्वरूपात ठेवण्यात आली आणि आर्थिक ताळेबंद, ऑडिट रिपोर्ट याबाबत संस्थेच्या सदस्यांना कोणतीही माहिती देण्यात आली नाही. वारंवार विचारणा करूनही माहिती न दिल्यानं अखेर RTIद्वारे चौकशी करण्यात आली. निधीच्या अपहारासह कागदपत्रांची बनावटगिरी उघड झाली. 30 नोव्हेंबर 2022 रोजी पोलिसांकडे तक्रार करण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र तो दिवाणी वाद असल्याचं सांगत पोलिसांनी तक्रार स्वीकारण्यास टाळाटाळ केली. परिणामी तक्रारदारांनी CrPC कलम 156(3) अंतर्गत न्यायालयात खाजगी फौजदारी दाखल केली. न्यायालयाने प्राथमिक पाहणीत आरोप गांभीर्याचे असल्याचे मान्य करत भारतीय दंडसंहिता कलम 420, 406, 467, 468, 471, 506 आणि 34 अन्वये गुन्हा नोंदवण्याचे निर्देश दिले. या कारभाराद्वारे जुन्या संस्थेचा गैरफायदा घेत लाखोंची अफरातफर केल्याचा आणि स्वतःच्या फायद्यासाठी नवी संस्था स्थापन केल्याचा आरोपही तक्रारीत आहे. या प्रकारामुळे छत्रपती संभाजीनगर तसेच पूर्ण विभागातील शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. प्रसाद कोद्रे यांची राजकीय पार्श्वभूमी असून ते हडपसर मांजरी परिसरात सुरू असलेल्या एका पॅरामेडिकल संस्थेचे संचालक आहेत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट कृपाल पलुस्कर, निसर्ग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा अध्यक्ष. 2016 पासून ते 2021 पर्यंत या ठिकाणी मी अध्यक्षपदावरती असताना माननीय कोर्टामध्ये या ठिकाणी आज आम्ही याचिका दाखल केली आणि कोर्टाने या ठिकाणी आदेश दिल्यानंतर आज FIR झालेले आहे. असे जे संबंधित इसम आहे प्रसाद सुभाष कोदरे आणि सुभाष मारुती कोदरे या दोघा बापलेकाने या संस्थेमध्ये गैरव्यवहार करून खोटे ऑडिट रिपोर्ट या संस्थेमध्ये जमा केले. तसेच माझ्या अध्यक्षपदाचा या ठिकाणी गैरफायदा करून बनावट सह्या करून या ठिकाणी त्यांनी हा प्रकार घडवलेला आहे. यामुळे आमच्या संस्थेची तर बदनामी झालेलीच आहे, तसेच या संस्थेमध्ये सदस्यांची फसवणूक झालेली आहे. दिशाभूल करून ही फसवणूक केलेली आहे आणि ही दिशाभूल फक्त आमच्या पुरतीच मर्यादित न राहता ही शासनाची देखील फसवणूक केलेली आहे. आणि या संदर्भात कोर्टाने क्रांती पोलीस चौकीला या ठिकाणी संबंधित व्यक्तींवरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. त्याच्यामध्ये 420, 406, 468, 71 आणि 506 आणि 34 असे कलम यांच्यावरती दाखल करून गुन्हा दाखल झालेला आहे. या दोन्ही बापलेकाने अशी माझी नाही तर अजून अनेक जणांची देखील फसवणूक केलेली आहे. पण ह्याच्यावरती मी एकट्याने कायदेशीर लढा दिलेला आहे आणि त्या संदर्भात पोलीस या ठिकाणी पोलीस स्टेशनला संबंधित कोर्टाने आदेश दिलेले आहे. त्यांनी अन्याय केलाय, पण त्यांच्या अन्यायावरती झाल्या आमच्यावर अन्याय झाल्यानंतर या बेनाने कशा पद्धतीने जबाब द्यायचा आहे हे मला माहित आहे, कारण का आम्ही कायद्याचे अभ्यासक असल्यामुळे आम्ही कोणावर अधिक अन्याय करत नाही आणि अन्याय झाला आम्ही सहन करत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेले आहे, या ठिकाणी अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा जास्त गुन्हेगार असतो. आणि या ठिकाणी मी शिव शाहू फुले आंबेडकर या विचाराचा पाईक असल्यामुळे अन्याय जर घडला असेल तर त्या अन्यायाचा वाचा फोडण्यासाठी मी न्यायालय प्रक्रियेत गेलो. न्यायालयाने या ठिकाणी आम्हाला योग्य असं निर्णय दिलेला आहे. या देखील पुढील कारवाई जी असेल योग्य ती पद्धतीने आम्ही कायदेशीर सनदशीर मार्गाने जाऊ आणि या प्रकरणात अंतिम लढा देण्याची देखील आमची या ठिकाणी ताकद आहे. शेवटी आम्ही या ठिकाणी शाहू फुले आंबेडकरांना मानणार आहे, लोकशाही मानणार आहे, संविधानाला मानणारा मी व्यक्ती आहे. या ठिकाणी एवढं सांगेन मी.